ओला दुष्काळ, ओला दुष्काळ, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी. या देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? या देवेंद्र फडणवीसाचं करायचं काय?
ठिकाणी आंदोलन केलेलं आहे शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी, नेमकं तुमच्या काय मागण्या आहेत?
जालना जिल्ह्यासहित अंबड व घनसावंगी तालुक्यात प्रचंड प्रमाणात अतिवृष्टी झाल्याने पिकांचे 100% नुकसान झाले आहे. मागील दिवसामध्ये शासनाने शेतकऱ्यांना मदत जाहीर केली, परंतु त्यामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जालना जिल्हा हा 50% बाधित झाल्याचे जाहीर केले. त्याच्या विरोधात येऊन संपूर्ण परिसरातील शेतकऱ्यांच्या वतीने आज धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 52 दुनगाव फाटा, तालुका अंबड, जिल्हा जालना येथे रास्ता रोको आंदोलन करून शेतकऱ्याच्या विविध मागण्या मागण्यात आल्या. त्यामध्ये सर्वप्रथम शेतकऱ्यांचं कर्जमाफी केली पाहिजे व ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे, हेक्टरी 50,000 रुपये मदत दिली पाहिजे व विविध अशा स्वरूपाच्या मागण्या आज आंदोलकाच्या वतीने करण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये कोंबडीला 300 रुपये व दुधाळ जनावरांना 1 लाख रुपये, बैलकाम ओढकाम करणाऱ्या जनावरांना 50,000 रुपये अशा विविध मागण्याचे सविस्तर निवेदन आज तहसीलदार व गोंदी पोलीस स्टेशन यांच्या प्रतिनिधींना घटनास्थळी देण्यात आले.